गुडघे दुखणे व सुजणे, कंबर, पाठ, मान व टाच दुखणे, मणक्यातील चकती सरकणे, गुडघ्यांची व मणक्यांची झीज होणे, मणक्यात गॅप पडणे, हाताला व पायांना मुंग्या येणे, संधिवात, आमवात, वातरक्त, फ्रोझन शोल्डर, पॅरालिसिस यावर विशेष आयुर्वेदिक उपचार. तर आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेद. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबईमध्ये सुद्धा.
सिद्धिरूपा साळुंके म्हणजेच तुमची आमची सर्वांची लाडकी डॉक्टर गुड्डी. उराशी एक स्वप्न घेऊन बिस्कुटवाडीमध्ये ती आली आणि बघता बघता बिस्कुटवाडीमध्ये तिने शंभर भाग देखील पूर्ण केले. तिचा कामाप्रती असलेला प्रामाणिकपणा आणि काम करण्याची उमेद यामुळे ती आज सर्व प्रेक्षकांची लाडकी डॉक्टर गुड्डी म्हणून गाजत आहे. तिच्या कामाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तिच्या या यशात दिवसेंदिवस भर पडो आणि प्रेक्षकांचं असंच तिला प्रेम मिळो हीच आमची आशा आहे. संपूर्ण बिस्कुटवाडी टीमकडून तिचं खूप खूप अभिनंदन.
अगं अगं कुठे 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 बरं झालं तू इथंच भेटलीस. अगं तुझ्याच घरी चाललो तू.
राजा, एवढं घाईत काय काय झालं तुला?
अ- अगं काय नाही, तुझ्याकडे काम आहे, चल चल घरी.
का?
अगं ती तुझी पेटी नाही बी.
काय तुला काय काम आहे पेटीचं?
अगं ग- ब- काय नाही, चल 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 तू तुझ्याच घरी.
अरे पण मला बाहेर जायचंय.
अगं गुड्डे, आता कसं सांगू तुला? अगं गुड्डे, मला ते तुझ्याकडनं औषधी ही घ्यायची आहे ती खायला.
अरे पण कशाला, कसली औषधं हवे तुला? बरं नाही वाटत आहे तुला? ताप आलाय का?
अगं मला बरं वाटतंय, पण ते तुझ्याकडे ते औषध गोळ्या बिळ्या खायचे असते ना, इंजेक्शन असते ते बघ टोचायचं, ते मला पाहिजे.
पण कशाला? तू तर आता धावत पळत आलास, तुला काय झालेलं दिसत नाहीये मला.
अगं गुड्डे, मी पिक्चरात हे बघितलं, ती मोठी मोठी हिरो लोक बघ गोळ्या खाते, ती औषध टोचते ती आणि अशी मोठी बेडकागत होती ती, तसं मला फुगायचं आहे बेडकागत.
स्टेरॉइड म्हणायचंय का तुला?
अगं ते काय असेल ते तुझ्याकडे आहे का? आणि असेल ना तर मला लगेच पाहिजे. हो, हे तर एक पहिल्यांदा मार ह्या दंडाव, म्हणजे बिनकुळी फुगेल. परत ह्या पण दंडा मार आणि परत पोटात एक मार इंजेक्शन बरं का, म्हणजे काय माहिती का, अशी बिस्किट येतील मला पण.
राजा, स्टेरॉइड शरीरासाठी हानिकारक असतं. मूर्ख, तुला हे असलं सगळं कोण सांगतं?
कोण गुरु कोण आहे तुमचा हे सगळं शिकवणारा? तुला नक्की काय करायचंय राजा?
गुड्डे, मला का नाही पहिलवान व्हायचं आहे.
हम्म पहिलवान व्हायचंय?
हा,
कशाला? आणि कोणी सांगितलं तुला हे सगळं? कोण डोक्यात भरले तुझ्या हे?
अगं आता पहिलवान व्हायचं आहे म्हटल्यावर असं बेडका फुगलं पाहिजे का नाही, म्हणून मी तुझ्याकडे आलोय औषध घ्यायला.
राजा, तुम्हाला सगळं एकदम क्विक पाहिजे, म्हणजे आता बॉडी करायची, घ्या स्टिरॉइड, घ्या इंजेक्शन. राजा अरे तुला पैलवान व्हायचंय ना, तर मग तालमीत जा, मी तुला डाएट प्लॅन लिहून देते, ते कर.
डाएट प्लॅन म्हणजे?
राजा हे बघ, डाएट प्लॅन म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुला किती खाल्लं पाहिजे, म्हणजे बघ तुझ्या बॉडीला किती प्रोटीनची गरज आहे, हे सगळं मी तुला लिहून देईल. किती तुला कॅलरीज बर्न केल्या पाहिजेत, सगळं सगळं असेल त्याच्यामध्ये, काय खाल्लं पाहिजे काय नाही खाल्लं पाहिजे सगळं लिहून देईन.
मग चल की लागलंच लिहून दे.
हे बघ आता मला जायचंय, मला काम आहे, तू एक काम कर, तू संध्याकाळी ये.
अगं गुड्डे बघ की, बरं येतो येतो, उगा रागवू नको, संध्याकाळी येतो आठवणीन मी.
जा. आणि हे बघ जाऊ नकोस कुठेही आणि इंजेक्शन घेऊ नकोस.
नाही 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 मी तुझं ऐकतो. हा जाऊ का मग?
हां हां जा. राजा पण ना.
फोन कोणाचा वाजतोय? हं? हॅलो, हा राम राम. हा हा हो हो, हाय की हाय की हाय हाय हाय, व्यवस्थित आहे, तब्येत चांगली आहे. तुमचं कसं काय? हा काय सांगताय, फ्लॅट घेतला? हा, वा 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 वा, लयच भारी काम झालं हो. मुंबईत फ्लॅट घेतला मी, एक नंबरच, लय मस्त पैकी. हे बर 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 बर, चालतंय चालतंय चालतंय, ठीक आहे. हा हा ठेवा ठेवा. हा हा बर बर. हा का मस्तच काम केलं पाहुणे.
भाव काय झालं? लय खुश दिसताय.
अगं खुश म्हणजे काय, अगं पाहुण्याचं फ्लॅट घेतला मुंबईला, तुला सुद्धा बघ नोकरदारच बघायचा काय.
नोकरदार कशाला?
हो हो. अगं कशाला काय लग्नाला लग्न लगीन नाही करायचं तुझं, तुला सुद्धा नवरा नोकरदारच बघायचा. ते बघ की पाहुण्याच आमच्या आता मुंबईला फ्लॅट घेतलाय आणि कसलं नोकरी बिकरी आहे व्यवस्थित सगळं.
अहो पण भाव, आमच्या आबाच्या मनात तसलं काय नाही की मला नोकरदारच नवरा बघायचा म्हणून.
आबाच म्हणते ती आपल्या पोरीला लय श्रीमंत जागा बघायची, आणि तू काय सांगतेस? ह मी तर आबाला स्पष्टच सांगणार आहे, बेंगरीला आपल्या पुण्या मुंबईचाच मुलगा बघायचा काय. अगं नोकरदार असल्यावर ना कसं अगदी राजासारखं काम असतं या, आणि महिन्याच्या महिन्याला सगळं अगदी जिकडच्या तिकडं व्यवस्थित टापटीप मध्ये आणि करेक्ट हिसाब करून मी आता आबाला तीच सांगणार काय.
अगं ए पण हे आडवं कुठे येतेस?
राजा
पलवणच आडवं येतेस, मी चोरून जाशील.
पहिलवान कुठे आहे? पहिलवान कुठे आहे? पहिलवान राजा
होय, अगं पैलवान राजा मी आहे या.
तू
हो.
स्वतःला पहिलवान म्हणतेस?
का हसाय काय झालं तुला?
अरे तुझं पाय चिपाडागत, तुझं हात सरकत लागत आणि तुझं पोट असं आत गेले. स्वतःला पहिलवान म्हणतेस? स्वतःला पहिलवान म्हणून ना पहिलवानांचा अपमान करायचा नाही. अरे पहिलवान कसा असतो? या दणकट शरीर, असा रुबाबदार, समोरून आला तर असं वाटतं नुसतं बघतच राहावं. आणि तू बघ, तुझ्याकडे बघितलं तर असं वाटतं बघूच नाही कधी. अरे काय राजा, तुझं असं झालंय माहितीये का, खात बोकाडाची आणि काळा लाकडाची. पहिलवान व्हायच्या अगोदर ना जरा मेहनत बिनत कर. वय बाजूला.
पण हे तू आज किती माझी इज्जत काढ, पण मी पैलवान होतो, हाय आणि राहणार.
अ अध्यक्ष, कधी आता भागीदार?
अरे येईल की येईल की, जरा दम काढ की. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, दमन दिलंच नाही लगा. आपला भागीदार काय साधा सुद्धा आहे का लगा? केवढा मोठा माणूस आहे आणि मोठ्या माणसाची वाट बघायला लागते बारक्या माणसांनी. लक्या भागीदार आला का नाही? आपण पण भागीदार व्हायचं आणि मोठा माणूस व्हायचं.
हवा अध्यक्ष, पण आपण कवा मोठं व्हायचं व?
अरे मोठं व्हायसाठी तर आपण हात पालावायला लागलोय. आपण मोठं झालं का नाही, पैशाचा पाऊस पडणार पाऊस. आपण पण आहे गावाला अशी वाट बघायला लावायची आपली वाट.
हे वाजा, अरे काय दोन तीन दिवस झालं पिळून काढलीस?
अरे का सोन्या, किती वेळा फोन करायचा तुला, बेटा ये बेटा ये म्हणून, आता आलायस बी तू.
मी का मोकळा आहे तुमच्या तवा?
ए
काम असते ती. काय काम आहे बोल लवकर.
अरे काम आहे म्हणून तरी बोलवलंय, महत्वाचं काम आहे सोन्या. अरे आम्ही दोघं नाही का नाही नवीन उद्योगधंदा चालू करायचं ठरवलं या.
नवीन उद्योगधंदा?
आ! होय तर.
अरे म्हणजे आता तुम्ही लागा उद्योगपती होणार.
अ बघ लय मोठं.
लगा लगा लगा. अरे पण ते आधीचा उद्योग करत होत त्याचं काय झालं? ही स्त्री सर.
येस तरी अरे त्यात काय राम राहिला नाही सोन्या. अरे पाच आणि दहा रुपये ना कोण मोठं होतं का सांग बघ बर. आणि गावभर उदारी आपल्या मा- गावातली माणसं किती चिंगूस आहेत माहित नाही तुला.
अरे सोन्या, इस्त्रीचं लाईट बिल भरून भरून मी इथं खायला आलो आणि ही अध्यक्षांनी सगळं पैसे हडपलं बघ.
ए मी कुठे हडपले? उदारीच वसूल झाली नाही तुला वय दावली की उदारीची? ती जाऊ दे.
हा ते जाऊ तिकडे. आता काय करायचं म्हणताय?
आता मी अरे लय मोठा धंदा या, मी सगळा अभ्यास पण केलाय. हे बघ कागदावर लिहून आणले आपल्याला कसा धंदा करायचा आहे, किती भांडवल गुंतवायला लागेल, आम्ही कसा धंदा करणार आहे आणि नफा किती मिळणार आहे ते पण ठरवलंय. आणि या धंद्यात आहे की नाही आम्ही दोघं तुला भागीदार करणार आहे. हा, तू वीस टक्के आणि आम्ही आपला ऐंशी टक्के भागवतो.
बर.
हा.
अरे मला वीस टक्के? अरे पण असला काय धंदा तरी काय आहे मला सांग बर.
धंदा काय आहे?
हा.
अरे लय फायद्याचा धंदा आहे.
काय?
आम्ही आहे का नाही सोन्या चांदीचा धंदा करणार आहे, सोन्या चांदीचा.
हा.
हा.
सोनं चांदीचा?
वय.
अरे काय तुम्हाला याडबीड लागले काय? अरे ती किती कष्टाचं काम आहे माहित आहे का तुम्हाला? आणि काय करणार आहे तुम्ही? आठणीच धंदा करणार काय ज्वेलर्स करणार आहे? अरे आठणी धंद्यात कसं असतंय माहित आहे का तुम्हाला? अरे तिथं बट्टी पुढं दिवस दिवसभर उभा राहायला लागतंय. अरे तिथं सोन्याचं पाणी करोस्तोवर ना रक्ताचं पाणी होतंय, तुला माहित आहे का? आणि ती जाऊ द्या, आणि तुम्ही भांडवल कुठून आणणार आहे सर?
बंडल म्हणजे अरे तू कशाला भागीदार आहेस? हे? आणि येतात म्हणते नाही बट्टी पुढं ज्वेलरीचं तसं जुनं झालं रे. आपण नवीन पद्धतीनं धंदा करणार आहे. दुकान टाकायचं नाही, ज्वेलरी नाही, बट्टी पुढे भरायचं नाही. हे?
नवीन नवीन काय करणार आहे सर?
हे? लगे सांगू का याला?
सांगा की.
आम्ही आहे की नाही तुझ्याकडं सोनं घेणार, चांदी घेणार, गावोगावी गल्ल गल्ली दारोदारी. आणि आपण गेल्या काय दारात जायचं आणि काय म्हणायचं लगे?
सोनं घ्या, चांदी घ्या, पत्रा घ्या, लोखंड घ्या.
ए पत्रा लोखंड काय भांगाराच धंदा करतोय का आपण? ए ह्याच्याकडे लक्ष दे ना. अरे आम्ही सोन्या चांदीचा धंदा करायला म्हणते, डायरेक्ट गिऱ्हाईकाच्या दारात जायचं. आता मला सांग सोन्याचा दर किती आहे?
असेल बात तर. हा
बहात्तर हजार. मग आपण गिरायकाला की नाही त्याच्या दारात जायचं आणि त्याला सत्तर हजार एकाहत्तर हजार द्यायचं. जास्त माल खपवायचं आणि जास्त नफा कमवायचा आपण. हे? तू फक्त काळजी करू नको. तू आम्हाला की नाही तुझ्या दुकानातलं सोनं आणून दे आम्हाला.
ती वजन की पण कामधंदा करायला लागले ती, आणि आमचा येडा राजा बसलाय कपिला कपिला करत. ती काय नाही, मला काहीतरी करायला लागल.
हा, आणि नफा होईल त्यातले वीस टक्के सोन्या तुझं.
हे वाजा, अरे काय बस, अरे तुमच्या बाण धंदा गेलता का असा? अरे काय भाजीपाला काय जायचं ती? हा आलाय लय मोठा शहाणा होऊन भागीदार म्हणायला.
अरे आम्ही खपवतो, तू का टेन्शन घेतोय त्याचं? आम्ही आहे ना धंदा करायला. तू नुसतं आम्हाला सोनं आणून दे, आम्ही विकतो सोनं.
हे वजा, अरे ती काय भाजीपाला आहे, भाजी घ्या, बटाटो घ्या, टमाटो घ्या जाऊन विकायला. अरे सोनं आहे सोनं, तुला ना असं फिरताना कोणी उचलून न्यायला बिल काढायचं नाही.
मग आम्ही बॉडी गार्ड ठेवू, पैलवान ठेवू आमच्या सोबत.
बॉडीगार्ड ठेवून आणि त्यातनं कमवणार किती आणि देणार किती? अरे लय शहाणा आहे सा, जावा.
ए अरे सोन्या ऐक की, ए सोन्या, ए अरे पन्नास टक्के भागीदार दे तू. ए अरे साठ टक्के घे की.
हो, अध्यक्ष गेला की देव.
आय याला धंदा चालवायच्या अगोदर बंद पडला आपला. तुला का नशीबच खोटं आहे.
तुमचा धंदा क्लिअर नाही ती सांगा की.
तुझा धंदा क्लिअर नाही, तुला भागीदार करून घेतलं आणि धंद्याची वाट लागली.
गहन तुम्ही जा तुम्ही.
तुला नाही, जा तिकडे, येऊ नका माझ्यावर. हॅल हॅल हॅल.
म्हणलं काय येऊ वाजा, उगी टोसकाल ताप आहे नुसतं. हे सुधारते का असंच जाते कोणास? अवघड आहे.
काय?
अगं ते वजाला क्या काय शहाणे आहेत बी दबा. आता काय नवीनच फॅड काढल्या.
अरे पण काय बोलशील का पुढे?
अगं आता ती नवीनच धंदा करायचं म्हणते ती.
चांगलं ना, त्यांना काहीतरी करू वाटतंय. जाऊ दे, पैसे तरी कमवतील.
कशाचे पैसे कमवते तवा? तुला माहित आहे का ती काय करायचं म्हणते ती?
काय?
अगं सोनं चांदी काय असली भाजीपाला वाटते बी. हे घेतलं डोक्यावर चालला ऐकायला. अगं ही म्हणते ती ते भाजीपाल्यासारखं सगळ्यांच्या घरी जाऊन सोनं चांदी विकायचं. अगं ह्यासनी ओमनीत टाकून उचलून न्यायला सुद्धा कळायचं नाही कुठे. त्यापेक्षा नाही मी एक काम करतो, ह्या दोघांच नाही का नाही दुकानाकडेच पाठवतो.
ए बाबा, असलं काय करू नकोस. तुला काय होतच ना होतं करायचंय का? तू ना स्वतः पण कामाला लावशील आणि त्या आप्पांना पण कामाला लावशील. तुला वजाला काय माहित नाही का? अरे ते सोनं चांदीच्या भावात विकून मोकळे होतील. आणि तुला एक सांगू का, वजाला काही गावात गेले ना तर गाव पण सामसूम होईल. आणि तुला करमणार आहे का त्यांच्याशिवाय?
होच की, ते पण आहे. अगं पण ही कुठवर अशी बोंबलत हिंडणार? कधी ना कधी काय तर केलंच पाहिजे की तिने.
सोनं हे बघ, मला माहिती तुला त्यांची काळजी वाटते, पण वजाला की अजून तेवढे रिस्पॉन्सिबल नाहीयेत. आणि ते ज्या दिवशी रिस्पॉन्सिबल होतील ना त्या दिवशी तू त्यांच्यासाठी काहीतरी कर.
हसायला काय झालं?
गुड्डे, तू एक काम कर, तुझा दवाखाना झाला का नाही त्या दोघांनी तुझ्या दवाखान्यात काम आलं ठेव.
सोन्या, तू आहे ना तुझ्या डोक्याचा ताप मला देऊ नकोस. वजाला काय काय करतील माहितीये का, पेशंट आले ना की स्वतःच्या मनाचे औषध देऊन टाकतील त्यांना. हो दे कल्याण. एक तर आधीच माझ्या दवाखान्याचा पत्ता नाहीये.
होय.
ते तात्यांना सांगितलं दवाखान्याचा बघा, तर तात्या डॉक्टरीन बाय तुम्ही तुमचं बघा. आणि तुझं एक असं तुला कधीच मी सांगून ठेवलंय, तुला पण काय वाटत नाही का रे?
अगं गुड्डे, मी बघितलेच की ग त्या चौकात, आणि तुला कितीतरी वेळा म्हणलंय का नाही, तुला सांगतो ती जागा जर आपल्याला भेटली का नाही तर तिथे एकच नंबर दवाखाना उभा होईल बघ, आणि सगळ्यासनी सोयीस्कर पण पडेल. म्हणजे कसं गावाच्या एकदम मधोमध आहे, पण ती जागा आहे जरा वादातली, त्याला जरा टाइम लागतो या.
सोन्या, गेले सहा महिने मी हेच ऐकते.
अ गुड्डे, तुला काही कोर्ट कचेरी म्हणजे काय सोपं वाटतंय? अगं लगे लगे होत नाही असल्या गोष्टी, जरा कड काढायला लागतो या.
सोन्या, तुला माहितीये का, लहानपणी आम्ही जेव्हा भांडी कुंडी खेळायचो ना तेव्हा मी नेहमी डॉक्टर व्हायचे. लहानपणापासून माझं स्वप्न होतं डॉक्टर व्हायचं म्हणून. आणि कोणी मला विचारलं ना की तू मोठी होऊन काय होणार, मी डॉक्टरच म्हणायचे. सोन्या, अरे तात्यांना सोडून मला एकटं कधीच राहायचं नव्हतं, पण मेडिकलचं शिक्षण करण्यासाठी मी गावाच्या बाहेर गेले तात्यांना सोडून, आणि मेडिकलचं शिक्षण पण पूर्ण केलं. हे सगळं कशासाठी? तर गावात येऊन मोठा दवाखाना काढायचा होता म्हणून. पण दवाखान्याचा काय पत्ताच नाहीये. तात्यांना दवाखान्यात काही इंटरेस्ट नाहीये आणि तू पण लक्ष घालत नाहीयेस. राहू देत, नका करू कोणी हेल्प, माझं मी बघते.
हा गुड्डे, अगं थांब तर, ऐकून तर घे. अगं मी करतो की तुझं काम.
ह्या जन्मात काय तुझं होणार नाहीये मला माहितीये.
अगं थांब की, कुठं चालल्या? अगं गुड्डे, अगं ऐकून घे, थांब दोन मिनिटं.
गाडीला पण काय झालं काय?
अगं थांब की गुड्डे.
अं, राजा, तू हात पाय तोंड धु, मी हात पासते.
हा हा
राजा, अरे इकडे कुठे गेलता?
हा अगं बाई रानात गेलो तू, वैरण काडी करून आलो कपिलाची. आता म्हणलं घरी जायचं, आता आवरावरी करायचं.
होय. राजा, मी काय म्हणते, आपल्या कपिलाचा पगार किती येतो?
हा हा पगार अगं दोन हजार रुपये येतो की आठवड्याचा, आणि सरकी बिरकी जाऊन हातात राहते ती पाच सहाशे रुपये.
होय. पाच सहाशे.
हो.
आणि आपल्या शेतात काय काय पिकतं र?
शेतात? अगं शेतात लय काय काय पिकतं. अगं जुंधळ वार्षिक नऊ दहा पोती होती ते आपल्याला, सोयाबीन पाच सहा पोती होतय, शेंगा पाच सहा पोती होते त्या, परत तुला सांगतो गहू पाच सहा पोती होती ती, लय काय काय.
राजा, पण पाच सहाशे रुपयात आपलं कसं भागायचं र?
हो? पाच सहाशे रुपये. अगं पण पैसे कशाला लागते ते गं एवढं? आता हे बघ की घरचा ताजा ताजा भाजीपाला या, परत धनधान्य आहे सगळं. अगं जेवढं लागेल तेवढं आपण ठेवतोय आणि बाकीचं व्यापाराला विकून टाकतोय या, पुरतंय तेवढाच आपण ते आहे तेवढ्यात खानपिन सुखी आहे.
असं वे? राजा, तुला माहितीये का, अरे आपल्या गावातला पक्की आहे का नाही, त्यांनी मुंबईत घर घेतलंय.
काय ग? हा पक्क्या खायला आली तो आला का ती शंभर पक्क्या आईच्या गावात आला का लय मोठं झालं की लका ती मुंबईत घर घेतलं.
होय.
लका लका भारी झालं बरं का बिगरे.
राजा, अं, तुला मुंबई आवडते?
हो मला मुंबई आवडते का अगं? एवढं मोठं मोठं बिल्डिंग, लय मोठी सिटी आहे बघ, कुणाला नाही आवडणार.
आणि कायमच राहायला आवडेल का?
कायमच राहिला ए नाही बा, एक दोन दिवस तेवढंच भारी वाटतं ग, पण तिथं गेलो की असं वाटतं की उचलून टाकल्या कधी एखाद्याशी बिस्कुट वाटत जातोय असं होईल माहिती का.
होय.
गावच आपलं भारी. <laughs>
<laughs> होय होय.
अं, बरं ते सगळं जाऊ दे. राजा, माझ्याकडे एक आनंदाची बातमी आहे. अरे मी मागाशी पक्या दादाला फोन केलता आणि त्याला म्हणलं, पक्या दादा तुझ्या कारखान्यात काय काम आहे का राजासाठी? अरे पक्या दादा काय म्हणलं माहितीये का? भिंगरे अगं दी राजाला पाठवून, त्याच्याकडे एक शिपाईची नोकरी आहे. अरे खाऊन पिऊन आहे ती बी, आणि पगार बी चांगला देतो म्हणते ती. राजा जाशील ना व?
आलं माझ्या ध्यानात, तू मगापासून काय एवढं भारूड लावलेस ते. कपिलाच काय विचारत्या, रानात काय बिकतं ती विचारत्यास. हो भिंगरे, तुला शेवटचं सांगतो, तुझ्या जी डोसक्यात खूळ बसले ना, राजा मुंबईला जाईल, शिपाई होईल, नोकरी करेल, पैसे चार कमवल, तू डोसक्यातनं खूळ काढून टाक. म्या काय मुंबईला जाणार नाही, आईला सोडून जाणार नाही, आपल्या बाच्याला नोकरी जुळणार नाही. मान्य आहे मला आपल्याला जगाय पैसे लागते ती, पण तुला दोन टाइम पोट भरून खायला घालीन एवढं तरी माझ्या मनगटात ताकद आहे. आणि ही प्रेम करायच्या अगोदर तुला विचार करायला पाहिजे होतास तू, आता विचार करून उपयोग नाही. भिंगरे, निवडलेल्या व्यक्तीला कुठल्याही परिस्थितीत साथ देणं हीच खरं प्रेम असतं, ध्यानात ठेव.
भिंगरे काय म्हणतोय निवडलेला माणूस?
काय नाही.
हा बघ, ते राजा म्हणतोय ना, जे काय बोलतोय ना ते एकदम खरं आहे. आणि तू त्याला बदलाय जाऊ नको बरं का, ते जसं आहे ना तसंच राहू त्याला. आणि नाही ग, नोकरी करणं काय वाईट नाही. अगं सगळ्यांनी जर ठरवलं शहरात जाऊन नोकरी करायची तर गावाकडे शेती कोण करणार ग? आणि आजकालच्या पोरी त्यासनी बी नोकरदार नवरा पाहिजे, बिझनेसमॅन नवरा पाहिजे. शेतकऱ्याला कोण पोरगी जाय तयार नाही. भिंगरे तुला एक सांगू का, ते जे चाललाय ना तो राजा नाही, तो शेतकरी राजा आहे. अगं राणीसारखं ठेवल तुला. आणि भिंगरे तुला परत अजून एकदा सांगतो, तू आहे ना त्या राजाला बदलायला जाऊ नको. तो जसा आहे ना त्याला तसंच राहू दे. आणि तू त्याला बदलायला गेली ना तर ना तो राजा राहणारच नाही. तो राहील ती फक्त तुझ्या हातातला बावला.